नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हो, आज मी तुमच्यासोबत मस्त असा छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, तो पण एक्झिबिशनचा. आज आपण निघालेलो आहोत डच पॅलेसला एक्झिबिशन पाहायला. बहु खूप अशा रील्स पाहिला मी इंस्टाग्रामवरती की डच पॅलेसला खूप सुंदर असा सेल लागलेला आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, राजस्थान वगैरे इकडून सर्व अशा फूड आहे, फूड व्हरायटीज आहेत, तसेच काही असे शो पीसेस आहेत, म्हणजे भरपूर अशा कल्चरमधल्या तिथं सर्व अशा वस्तू, हँडमेड वस्तू तिथं आहेत असं मी इंस्टाग्रामवरती पाहिलं होतं. तर मला पण उत्सुकता लागली की अरे म्हटलं चला आपण पण एक्झिबिशनला जाऊन मस्त असं फूड पण ट्राय करावं आणि तिथे असलेल्या सर्व ज्या हँडमेड वस्तू आहेत त्यासुद्धा पाहाव्यात आणि हे एक्झिबिशन कशा पद्धतीने भरलेलं आहे, काय काय आहे या एक्झिबिशनमध्ये ते सुद्धा पाहावं. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण माझ्यासोबत हे एक्झिबिशन पाहायचं असेल आणि ह्याचा आनंद लुटायचा असेल, तसंच ह्या एक्झिबिशनमधलं फूड पण ट्राय करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and vlogging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे हे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आज मंगळवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या ब्लॉगिंग व्हिडिओला सुरुवात करूयात.
नळस्टॉप मेट्रो स्टेशनला आपण इथं आलेलो आहोत. आता आता तिकीट काढणार आहोत आणि पुढे रुबी हॉलला उतरून मग एक्झिबिशनसाठी निघणार आहोत.
रामवाडीला जाणारी जी मेट्रो आहे त्या मेट्रोमध्ये बसून रुबी हॉलच्या इथे उतरायचं आहे आणि तिथून मग डच पॅलेसला जायचं आहे.
आपण आता इथे डच पॅलेसच्या इथं आलेलो आहोत. हा इथे एंट्रन्स आहे.
डच पॅलेसमध्ये हा कलाग्राम बाजार एकतीस ऑक्टोबरपासून ते नऊ नोव्हेंबरपर्यंत सुरू आहे. हा एक असा कारागीर बाजार आहे की या कारागीर बाजारामध्ये संपूर्ण टोटल सर्व वस्तू अशा हाताने बनवलेल्या आहेत, म्हणजे हँडमेड सर्व वस्तू आहेत. तर चला इथून आता आपण आतमध्ये एंट्रन्स करूया.
अशा पद्धतीचं हे एंट्रन्स गेट आहे, इन गेट आहे. आपण आता इथे आतमध्ये आलेलो आहोत. तर पुढे मला असं वाटतं की एंट्रन्स आहे, तर पाहू काय येतं.
मस्त असं निसर्गरम्य वातावरणामध्ये हे डच पॅलेस आहे आणि या डच पॅलेसमध्ये हा कारागीर बाजार भरलेला आहे पहा, म्हणजे कलाग्राम बाजार भरलेला आहे. याचा टायमिंग आहे अकरा ते आठ, म्हणजे सकाळी अकरा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे एक्झिबिशन सुरू आहे. ॲक्च्युली व्हिडिओ आहे ना खूप लॉंग झालेला आहे पहा, त्याच्यामुळे ह्याच्या आहे ना मी दोन ते तीन भागामध्ये हे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कलाग्राम एक्झिबिशनचा हा फर्स्ट पार्ट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण हा एवढा मोठा आहे ना त्याच्यामुळे व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे पहा.
डच पॅलेसच्या इथून आतमध्ये यायचं, आतमध्ये आलं की कारीगर बाजार म्हणून आहे, थोडंसं आतमध्ये यावं लागतं चालत. ते पहा तिकीट आहे, तिकीट आहे का? किती आहे?
पन्नास रुपये.
ओके, पन्नास रुपये एंट्रन्स फी आहे इथे. तर चला पाहूयात आता आपण डच पॅलेसमध्ये हे एक्झिबिशन कशा पद्धतीचं आहे, इथे काय काय आहे. दिसत तर खूपच सुंदर आहे, इथे दाखवते.
कारागिरांनी स्वतःच्या हाताने कलाकुसर करून मस्त असे हे आपले हँडमेड सर्व वस्तू बनवलेले आहेत. अगदी खूप सुंदर असे नक्षीदार छान इथे कलाकुसर करून वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत कारागिरांनी, खूपच सुंदर बनवलेल्या आहेत पहा. त्यामुळे ना इथल्या ज्या वस्तू आहेत त्या थोड्याशा कॉस्टली आहेत पहा, कारण प्रत्येक वस्तू पाठीमागे एक मेहनत असते, त्यामुळे मेहनतीचं फळ हे त्यांना पण मिळालं पाहिजेत. म्हणून हँडमेड वस्तू तुम्ही कोणत्याही घ्यायला गेलात ना तर तुम्हाला तिथे कॉस्टलीच मिळतील. पहा इथे मस्त, पहा इथे पण किती सुंदर अशी कलाकुसर करून छान असे या कारागिरांनी छान असे डॉल्स ठेवलेले आहेत इथे. आता ह्या डॉल्सला काय म्हणतात, डॉल्फिन्स वगैरे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. मस्त इथे ससा सुद्धा आहे पहा.
एंट्री करावी लागेल का?
तिकीट काढल्याच्या नंतर आतमध्ये आल्यावरती पहा इथे प-, पुन्हा एंट्री करावी लागते. आपलं नाव आणि नंबर इथे नोंदवून मग पुढे आपल्याला जावं लागतं. मी पण इथे माझं नाव नंबर लिहून मग पुढे आतमध्ये ह्या एक्झिबिशनसाठी निघालेली आहे. पहा इथे किती सुंदर अशा या कारागिरांनी मस्त असा हा काशी भोपळा बनवलेला आहे हाताने.
हे कितीला आहे?
खूपच सुंदर असा हा काशी भोपळा आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे इथे छान असे शोकेसचे मस्त हँडमेड वस्तू बनवलेल्या आहेत. पहा, लटकन वगैरे खूपच सुंदर बनवलेले आहेत. इथे ससा आहे, इथे परत मॅट आहे, खूपच छान आहे पहा. आणि हे उत्तराखंडमधलं हे हा स्टॉल आहे. इथे अशा पद्धतीने सर्व हँडमेड वस्तू आहेत पहा.
उत्तराखंडचं आहे हे सर्व.
आणि इथे शेजारी आहेत ना, हे गळ्यामधले लाकडी जे असते ना, लाकडी असं कोरीव काम करून, म्हणजे लाकडाच्या ह्याच्यामध्ये कोरीव काम करून गळ्यातले वगैरे असे सर्व बनवलेले आहेत. संपूर्णपणे जे पॅन्डन आहे ना ते पूर्णपणे असं लाकडी आहे पहा. आणि त्या लाकडामध्ये ते कोरीव काम करून हे गळ्यातले वगैरे बनवलेले आहेत, तसेच कानातले सुद्धा तिथे आहेत.
यहाँ के लोगों
इथे पहा किती सुंदर सुंदर असे लटकन आहेत.
ह्याची काय प्राइस आहे?
ये फिफ्टीन हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड
हां, फिफ्टी नाईन,
पंद्रह सौ रुपये मैडम।
पंधरा सौ. ओके. और ये
ये साढ़े आठ सौ मैडम।
प्रत्येक हँडमेड क्राफ्टमध्ये पहा किती बारकाईने अगदी कलाकुसर करून हे हँडमेड वस्तू बनवलेले आहेत.
आणि हे कितीला आहे?
ये दो सौ रुपये।
इथे स्वस्तिक आहे, ओम आहे, तसेच सूर्य आहे पहा. वेगवेगळ्या वस्तू आहेत इथे. हरिण आहे, मा मासा आहे, तसेच सांताक्लॉसची अशी बेल आहे,
आणि ह्याची प्राइस काय?
फिफ्टी का एक है मैडम।
टू फिफ्टी का एक.
कलश आहे. खूपच सुंदर असे ह्या वस्तू आहेत आणि ह्या सर्व लाकडी आहेत बरं का. हे आता आपण जे पाहतोय ना, या सर्व लाकडी आहेत. पहा, क्रिसमस ट्री पण तिथे बनवलेला आहे लाकडी, मस्त बनवलाय.
और ये
ये दो सौ का एक है मैडम।
इसकी प्राइस क्या है?
सेम मैम, दो सौ रुपये का।
ये भी
हाँ मैडम।
वुडन का है क्या सब?
जी मैम।
कहाँ का है ये सब क्राफ्ट?
ये राजस्थान का मैडम।
राजस्थान का.
इथे पण सर्व अशा वुडन्स म्हणजे लाकडावरती सर्व हे कलाकुसर केलेली आहे पहा. प्रत्येक लाकडावरती ही अशा पद्धतीने बारकाईने कलाकुसर करून हे विक्रीसाठी इथं उपलब्ध केलेले आहे. आणि हा पण स्टॉल राजस्थानचाच आहे. इथे मस्त असा बदक काढलेला आहे पहा लाकडावरती. आणि श्री सिद्धीचा सुद्धा इथे लाकडावरती लिहिलेलं आहे. शुभ लाभचं सुद्धा आहे याच्यामध्ये.
त्याची प्राइस काय आहे? अं, ते जे मोर मोराचं आहे ना त्याच्या खाली, आणि मिरर?
कुठलं आहे हे? राजस्थानचं आहे का?
ये तो हल्की है वैसे, मैं अगर और पिंक पे लगा दूंगा तो, लेकिन वो चलता बेकार लगेगा, वो इसमें मिलता।
काय प्राइस आहे याची?
ये मैम वन टू फाइव जीरो का सेट है, हो जाएगी, निकल जाएंगे यार, निकल जाएंगे।
आणि हा
हाँ ये तीन हज़ार में नहीं कह रहा हूँ, ऐसे निकल जाएंगे जैसे। हाँ पूछ पूछ तो रहे हैं लोग बराबर।
ह्या स्टॉलवरती सर्व असं ब्रासोच्या सर्व वस्तू आहेत
हाँ
आणि ह्या सर्व आहेत ना, ह्या ब्रासोच्या सर्व वस्तू ह्या अँटिक आहेत. पहा, तुम्ही पाहत असाल सर्व अँटिक पीस आहेत तिथे.
एकदम पंद्रह।
खूप अशा जुन्या काळच्या वगैरे अँटिक पीसेस आहेत तिथे
हाँ हाँ
आणि मस्त असं ह्याच्यावरती डिझाईन वगैरे केलेले आहेत.
हा सेट कितीला आहे?
ह्या स्टॉलवरती ना काही असे अँटिक पीस आहेत पहा, ते इतके आपल्याला अट्रॅक्टिव्ह करतात ना, खूपच अँटिक पीस आहेत आणि ब्रासो आहे तिथे.
ये पंद्रह सौ के दो हैं। हैं तोड़ दिया। अच्छा तो
ह्याची काय प्राइस आहे?
अच्छा
थ्री फिफ्टी. आणि ह्याची
बहुत
टू थाउजंड.
एक्चुअली
कोणतंही घेतलं तर हे थ्री फिफ्टीला आहे का?
ये
कौन सा ही लिया तो थ्री फिफ्टी का एक है.
थ्री फिफ्टी कोई भी लो, वुड के ऊपर क्ले वर्क है, वॉशेबल है, अनब्रेकेबल है, लॉन्ग टाइम खराब नहीं होगा, बाहर धूप में बारिश में कलर नहीं जाएगा।
लाकडावरती सिरॅमिकनी सर्व ही डिझाईन केलेली आहे पहा बारीक.
वो कितने का है?
वो सत्रह सौ,
भैया एक बार वो दिखाओ ना, इसके ऊपर वो। हाँ ये वाला सेवन हंड्रेड बताया था आपने।
सेवन हंड्रेड, सेवन हंड्रेड
हाँ
दिखाइए.
ये वुड पे है,
वॉशेबल अनब्रेकेबल है,
तू ले पहले एक बड़ा साइज ले ले, नहीं ये साइज ये ले लेते हैं, ये अच्छी लगी।
पूर्णपणे लाकडावरती आहे का सर्व?
वुड है।
हाँ मान जा, ये सुंदर है।
हाँ वही सिर्फ लकड़ी के ऊपर है क्या सब?
हाँ
तूने अब तक कुछ शॉपिंग नहीं करी, ये लगेगी कैसे? ठीक है
चलो भी सीधा लगाना, सीधा लग जाएगा।
अभी तो तैयार चाहिए, भैया वो दिखाइए बेटा एक बार लास्ट कौन सा। हाँ
कमी कम नहीं क्या उसमें कुछ?
दिखा तो पहले ऐसे दिखा।
पचास रुपये कम होगा, ज़्यादा नहीं करते।
नहीं नहीं
पाँच सौ में दीजिए वो.
पाँच सौ में दस पीस नहीं आएंगे,
बहुत हैवी है ये, उसके हिसाब से ये बहुत
वो दो है पंद्रह सौ।
और ये
छः सौ, ये छः सौ पचास का है, बाकी के ऊपर प्राइस लिखे हुए हैं। ये वाला देखो मैडम, ये सेवन फिफ्टी का है। इसमें गेस्ट इधर आता मैडम, इधर है देखो गेस्ट वाला।
मेहंदीची आहे का ही डिझाईन?
हाँ जी मैम
ये डिझाईन मेहंदी का रहता है क्या?
जी। आपको मोस्टली मैं परसों बताया था।
मेहंदीच्या डिझाईनचे साचे आहेत पहा हे. आपण ते आपण सारसबागेत गेल्यावरती नाही का ते पाहतो की डायरेक्टली मेहंदी हातावरती छापून मिळते, त्याच्या पद्धतीची त्या पद्धतीची ती मेहंदीची डिझाईन लाकडावरती कोरलेली आहे. इथे सुंदर सुंदर बांगड्या, गळ्यातले असे खूप छान छान असे कानातले होते. म्हणजे सर्व हे आहे ना, हा जो स्टॉल आहे संपूर्णपणे ह्या स्टॉलवरती आपले जे दागिने आहेत लेडीजचे ते सर्व आहेत इथे. आणि विशेष म्हणजे ह्या स्टॉलवरती ना सर्व हे जे दागिने बनवलेले आहेत ना, हे मण्यांपासून बनवलेले दागिने सर्व इथे विक्रीसाठी उपलब्ध आलेले आहेत पहा.
हेलो, तुम्हारा इंस्टा फिर से अप्रूवल क्यों मांग रहा है?
खूप सुंदर असे हे दागिने आहेत इथे. पहा अशा पद्धतीचे हे बा बँगल्स, बांगड्या वगैरे आहेत इथे.
फिर से क्यों अप्रूवल मांग रहा है? तुमने चेंज वेंज करा क्या? कुछ किया क्या?
हे कानातले आहेत, स्टोन टाईप आहे, पण इथे
ऑफकोर्स
काय प्राइस आहे याची?
शंभर रुपयाला सांगितले.
करना था
हंड्रेड रुपीज का?
पर इसके पहले किया था तो लॉगिन हो गया था अपने आप ही, मतलब डायरेक्ट वो अकाउंट से।
खूप सुंदर कानातले आहेत ते, खरंच खूपच छान आहेत. पूर्णपणे संपूर्णपणे ह्या स्टॉलवरती संपूर्णपणे हे पहा मण्यांचेच ते कानातले आहेत.
नहीं तो मेरा इंस्टा तो लॉगिन करता आ रहा है ना, तुमको अप्रूवल
मण्यांनीच असे हे इथे संपूर्ण दागिने म्हणजे बांगड्या, गळ्यातले, कानातले संपूर्णपणे मण्यांच्या साहाय्याने बनवलेत. पहा इथे पण पहा मण्यांपासूनच बनवलेले आहे. हा आहे ना साड्यांचा स्टॉल आहे. याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या प्युअर सिल्क वगैरे साड्या इथे आहेत.
काय प्राइस आहे याची? क्या प्राइस है इसकी?
ये सोलह हज़ार की है। प्योर सिल्क है मैम।
हा स्टॉल जम्मू काश्मीरचा आहे. पहा इथे बांगड्या आपल्याला दिसतात, आपल्या किचनमधली काही भांडी इथे आपल्याला दिसतात. वेगवेगळ्या प्रकारची अशी डिझाईनदार असे क्राफ्ट पण आपल्याला इथे पाहायला मिळतात जम्मू काश्मीरचे.
काय प्राइस है याची?
जी मैम, ये एट फिफ्टी का है मैम, बड़ा साइज़। इधर वाला छोटे ये फाइव फिफ्टी है, फिर उधर फोर फिफ्टी भी।
ये कितने का?
ये फाइव फिफ्टी का है मैम, ये वाले फोर फिफ्टी का।
और ये?
जी मैम, कलश ये फाइव फिफ्टी का है। जो पान गणेशा सेवन फिफ्टी का है। अकॉर्डिंग टू वर्क है मैम, सब हैंडमेड है, कलर वॉशेबल रहेंगे।
काय प्राइस है याची?
Five hundred rupees ma'am.
हाँ,
Five hundred.
जैसे मेरे स्किन पे ना मास्क थे थोड़े दिन पहले, अभी कम हो गए।
इसको अमृत बोलते हैं।
इसमें क्या क्या है?
सिर्फ गाय का घी है और कुछ भी नहीं। गाय के घी को दस हज़ार बार धोते हैं ना, तो उसमें कॉपर कंटेंट बढ़ जाता है और इसको अमृत बोलते हैं हमारी स्किन के लिए।
हाँ, yes, that's what I think. कुछ यूनिक ऐसे चीजें हो ना पहले से लेके <laughs> क्योंकि चाहिए तो।
ये कितने का है?
आठ सौ पचास।
आठ सौ पचास। कौन सा वुड है ये?
मैंगो मैंगो।
इसकी प्राइस क्या है?
सेट है पंद्रह सौ का।
और ये?
दो हज़ार है दोनों का सेट।
ह्याची प्राइस काय आहे?
Four fifty.
काय प्राइस आहे? पहा, इथे ह्या ताईंनी संपूर्णपणे हे चित्र आहेत ना, ही संपूर्णपणे हाताने काढलेली आहेत. खूपच छान अशी चित्र काढलेली आहे ती. ह्याची जर फ्रेम वगैरे बनवली ना आणि लावली घरामध्ये तर खूपच उत्कृष्ट दिसेल. पहा, खूप सुंदर सुंदर असं चित्र काढलेलं आहे, किती बारीक चित्रकाम केलेलं आहे इथे. आणि हा आहे फूड स्टॉल, म्हणजे संपूर्णपणे राजस्थानचे जे फूड आहे ते संपूर्णपणे इथे आहे.
हाँ, मिर्ची
और ये लहसुन का है क्या?
ये मिर्ची है, लहसुन है, केर है, केर सांगरी है, नींबू चटनी, नींबू खट्टा मीठा आम का।
ये केर सांगरी है.
हाँ,
केर सांगरी दिखाइए, कितने का ये?
छः सौ पचास का आधा किलो है, सिक्स फिफ्टी का।
दिखाइए.
डाल दी मैंने, खाली कर दी।
तो चार रख दे दोनों मैंने में रख दे दो दिन बाहर निकाल
केर सांगरी है क्या आपके पास?
है कैर सांगरी है।
के। हाँ जी,
नहीं नहीं, अ, मतलब सब अ, केर सांगरी की है, कहीं है क्या?
ये केर सांगरी तो है मैडम, अचार
हाँ, अचार ही है, लेकिन केर सांगरी अ, सब्जी के लिए वगैरह.
वो वाला नहीं, सब्जी वाला नहीं, अचार में
अच्छा, ओके. ये कितने की है?
सिक्स फिफ्टी का आधा किलो।
सिक्स फिफ्टी फिफ्टी का आधा किलो. ओके. ह्याची काय प्राइस आहे? हाँ, इसकी? इथे ना संपूर्णपणे जयपुरी दागिने आहेत. म्हणजे जयपुरी नेकलेस, तसेच जयपुरी बांगड्या, अ, जयपुरी कानातले, जयपुरी अ, पट्ट्या, जयपुरी बाजूबंद, जयपुरी असा अ, कंबरपट्टा, अ, मोठे अ, राणीहार, म्हणजे संपूर्णपणे इथे जडाऊ असे इथे अ, आपल्याला जयपुरी दागिने पाहायला मिळतात. पहा, खूप छान आहेत. अ, आणि जयपुरी इथे ज्या पायातल्या आपल्या जोडवी असतात ना, त्यासुद्धा जयपुरी पायातल्या जोडवीसुद्धा इथे अवेलेबल आहेत, इथे आहेत उपलब्ध. तसेच हातातली अ, ज्या अंगठ्या असतात त्यासुद्धा जयपुरी आहेत. खूपच सुंदर असं अ, जयपुरी दागिने आहेत इथे. थोडेसे कॉस्टली आहेत पण खूपच उत्कृष्ट आहेत.
ये लीजिए मैडम जरा
ते बहुतेक मला आवडले. मी ते हत्तीचं घेतलं तिकडनं.
हो, या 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 या
There were two three more.
जो लिखा हो रहा है
सी व्हेरी नाजूक for my taste, but तू बघ ना, see in the mirror mirror mirror.
eight hundred thousand
इथे ह्या ह्या आहेत ना, हे जयपुरी जोडवे आहेत पहा.
ये कान का है क्या?
आणि जयपुरी रिंगा पण आहेत. आणि जयपुरी आपण का केसांना लावतो ना, पेन्सिल असते ना ती केसांची, ती सुद्धा जयपुरी मस्त आहे. ती ते पण कॉपरमधलीच आहे. छान पहा, हे जयपुरी कानातले मस्त असे हे जयपुरी अँटिक पद्धतीचं हे घड्याळ आहे. संपूर्ण जयपुरी ह्याच्यामध्ये ह्या स्टॉलवरती अँटिक सर्व तुम्हाला दागिने मिळतील.
ये ब्रेसलेट है क्या भैया?
म्हणजे जे पूर्वीचे जे ऑथेंटिक अँटिक असे दागिने आहेत ना, ते संपूर्णपणे ह्या स्टॉलवरती तुम्हाला पाहायला मिळतील.
इसकी प्राइस क्या है?
आणि इतके उत्कृष्टरित्या हे दागिने आहेत, खूपच सुंदर आहेत दागिने हे. ॲक्च्युली मी घ्यायला गेले होते हार, तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. म्हणजे नंतरचा जो भाग येईल व्हिडिओचा, ह्या एक्झिबिशनचा दुसरा जो पार्ट येईल त्याच्यात तुम्हाला पाहायला मिळेलच मी कोणता हार घेत होते आणि तो घेतलाच नाही, कारण त्याची किंमत ऐकूनच खूप मला हे होत हे झालं, त्यामुळे मी तिथेच ठेवला, मी घेतलाच नाही तो. तर पहा इथे मस्त असे जयपुरी असे सर्व कानातले आहेत. हे पहा जयपुरी कंबरपट्टा, मस्त असा हा जयपुरी कंबरपट्टा आहे आणि अगदी अँटिक पीस आहे, म्हणजे कुठेही आत्ताच असा नाही आहे, खूप जुन्या काळातले हे अँटिक पीस दागिने आहेत, सर्व अँटिक दागिने आहेत. पहा मस्त असे अँटिक दागिने आहेत हे, छान असे कानातले आहेत. तर YouTube फॅमिली, डच पॅलेस कलाग्राम एक्झिबिशनचा हा पहिला ब्लॉगचा पार्ट मी इथे सेंड करते. भेटूयात आपण डच पॅलेस कलाग्राम एक्झिबिशनच्या दुसऱ्या पार्टमध्ये.
सारे टू हंड्रेड वाले ये।